उत्तर प्रदेशमधील एका हत्याकांडानं संपूर्ण देशाला हादरवून सोडलंय. उत्तर प्रदेशमधील मेरठ येथील मर्चंट नेव्हीत काम करणाऱ्या एका व्यक्तीची त्याच्याच पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हत्या करून पतीच्या मृतदेहाचे 15 तुकडे करून ते सिमेंटनं भरलेल्या प्लास्टिकच्या ड्रममध्ये भरून ठेवल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. पोलिसांनी सौरभ राजपूत हत्येप्रकरणी त्याची पत्नी मुस्कान रस्तोगी आणि तिचा प्रियकर साहिल शुक्ला यांना 18 मार्च रोजी ताब्यात घेतले. त्यांच्या चौकशी दरम्यान या क्रूर हत्येच्या कटाचा पर्दाफाश झालाय. चीड आणणाऱ्या मेरठच्या हत्याकांडात नेमकं काय घडलं? या हत्येचं गूढ नेमकं कसं उलगडलं? काय आहे हे संपूर्ण प्रकरण? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य मांजरेकर. मेरठ शहरातील ब्रह्मपुरी भागात राहणारे 29 वर्षीय सौरभ राजपूत आणि 27 वर्षीय मुस्कान रस्तोगी या दोघांनी 2016 साली दोन्ही कुटुंबियांच्या विरोधाला न जुमानता प्रेमविवाह केला होता. या लग्नामुळे सौरभचे त्याच्या घरच्यांशी मतभेद झाले होते. त्यामुळे ते दोघेही सौरभच्या कुटुंबियांसोबत न राहता मेरठच्या ब्रह्मपुरी भागातील इंदिरानगर परिसरातील मास्टर कॉलनीमध्ये भाड्याने राहत होते. पुढे 2019 मध्ये या दोघांनाही एक मुलगी झाली. सुरुवातीच्या काळात सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. वर्षभरानं म्हणजेच 2020 मध्ये सौरभला लंडनमध्ये नोकरी लागल्यानं तो लंडनला निघून गेला. कालांतरानं त्याला तिथेच मर्चंट नेव्हीमध्ये नोकरी लागली. त्याच्या पाठीमागे इथे त्याची पत्नी मुस्कान आपल्या लहान मुलीसोबत एकटीच राहत होती. सौरभही वर्षातून 1 ते 2 वेळा त्यांना भेटण्यासाठी घरी यायचा. असाच तो गेल्या महिन्यात 24 फेब्रुवारीला आपल्या पत्नीला व मुलीला भेटण्यासाठी घरी आला होता. 25 फेब्रुवारीला मुस्कानचा तर पुढे 2 दिवसाच्या अंतराने येणाऱ्या 28 फेब्रुवारीला त्याच्या मुलीचा वाढदिवस होता. त्यासाठी सौरभ खास घरी आला होता. 28 तारखेला मोठ्या दणक्यात त्यांनी मुलीचा वाढदिवस साजरा केला. एकीकडे वाढदिवसाची पार्टी एन्जॉय करताना दुसरीकडे मुस्कानच्या डोक्यात त्याच वेळी काहीतरी वेगळं शिजत होतं. मुस्काननं आपला प्रियकर साहिल शुक्ला याच्यासोबत मिळून सौरभच्या हत्येचा कट रचला होता. गेल्या वर्षातील नोव्हेंबर महिन्यापासून दोघांनी हत्येचं प्लॅनिंग केलं होतं. पोलिसांनी माध्यमांना दिलेल्या माहितीनुसार सह आरोपी साहिल शुक्ला हा सौरभ राहत असलेल्या घरापासून थोड्या अंतरावर राहत होता. साहिल आणि मुस्कान हे दोघेही एकमेकांना पूर्वीपासून ओळखत होते. 8वी पर्यंत ते एकाच शाळेत शिकत होते. सौरभ लंडनला गेल्यानंतर शाळेच्या वर्गमित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या दोघांची पुन्हा भेट झाली आणि त्यांच्यात बोलणं सुरू झालं. दोघांच्या भेटी झाल्या आणि पुढे त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. 2021 मध्ये सौरभला जेव्हा त्याची पत्नी मुस्कान आणि साहिल यांच्यातील संबंधांबद्दल कळलं तेव्हा त्यानं घटस्फोट घेऊन वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता.
परंतु लहान मुलगी असल्यानं कुटुंबातील सदस्यांनी समजावून सांगितल्यानंतर त्यानं त्याचा हा निर्णय बदलला होता. त्याने मुस्कानला चूक सुधारण्याची संधी दिली होती. मात्र मुस्कानला सौरभ तिच्या आणि तिच्या प्रियकराच्या नात्यातला अडथळा वाटत होता आणि त्यामुळंच त्याला आपल्या मार्गातून कायमचा दूर करायचं असं तिनं ठरवलं होतं. यासाठी तिने तिच्या प्रियकराची मदत घेतली. मुस्कानने पोलिसांना दिलेल्या कबुली जबाबात सांगितलंय की सौरभच्या पासपोर्टची मुदत संपणार होती आणि त्याच कामासाठी तो भारतात आला होता. मुस्कान आणि साहिलनं मिळून त्या आधीच त्यांच्या हत्येचा कट रचला होता. साहिल हा अंमली पदार्थांचे सेवन करायचा. तो पूर्णतः व्यसन आणि अंधश्रद्धेच्या आहारी गेला होता. याची पूर्ण कल्पना असणाऱ्या मुस्काननं याचाच फायदा घेत साहिलला त्याची मृत आई स्नॅपचॅटद्वारे त्याच्याशी बोलत असल्याचं पटवून देत हत्येचा कट रचला. याविषयी अधिकची माहिती देताना पोलिसांनी सांगितलं की मुस्काननं स्नॅपचॅटवर अकाउंट बनवलं होतं आणि साहिलला त्याची मृत आई त्याच्याशी बोलण्यासाठी सोशल मीडिया ॲपचा वापर करत असल्याचं तिनं पटवून दिलं होतं. तिनं साहिलच्या आईच्या नावाने अकाउंट बनवलं नव्हतं, परंतु तिनं पाठवलेल्या मेसेजेसमुळे त्याला असं वाटू लागलं की त्याची मृत आई पुनर्जन्म घेऊन त्याच्याशी बोलतीये. तसेच त्याने सौरभला मारावं अशी त्याच्या आईचीच इच्छा असल्याचंही पटवून दिलं. तसेच साहिलला नियंत्रित करण्यासाठी आणि सौरभची हत्या करण्यासाठी मुस्काननं या मेसेजेसचा वापर केला असल्याचा दावा पोलिसांनी केलाय. मुस्कान नोव्हेंबर महिन्यापासून सौरभच्या हत्येची योजना आखत होती. 22 फेब्रुवारी रोजी तिने 800 रुपयांचे 2 चाकूही खरेदी केले होते. तसेच तिने आजारी असल्याचं नाटक करून डॉक्टरांकडून औषधांचं प्रिस्क्रिप्शन घेतलं होतं. त्यानंतर तिने बेशुद्ध करणाऱ्या औषधांची 2 नावं त्या प्रिस्क्रिप्शनमध्ये जोडली, जेणेकरून ती ते औषध विकत घेऊ शकेल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हत्येच्या दिवशी म्हणजे 3 मार्चच्या रात्री मुस्काननं सौरभच्या जेवणात बेशुद्ध होण्याचं औषध मिसळलं. त्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्यानं तो बेशुद्ध पडला. वेळ न दवडता मुस्काननं सौरभला घरी बोलावून घेतलं. दोघांनी मिळून धारदार चाकूनं त्याच्या छातीवर वार केले आणि त्यातच सौरभचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर दोघांनी मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह बाथरूममध्ये नेला. साहिलने मुस्कानच्या मदतीनं सौरभच्या मृतदेहाचे 15 तुकडे केले. तात्पुरतं लपवण्यासाठी ते एका गोणपाटात भरून ते बेडच्या खाली ठेवून दिले. सौरभच्या मृतदेहाची कायमची विल्हेवाट लावण्यासाठी दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 मार्च रोजी मुस्काननं बाजारातून एक प्लास्टिकचा ड्रम आणि सिमेंट विकत घेतलं. सौरभच्या मृतदेहाचे 15 तुकडे करून ते त्या ड्रममध्ये भरले आणि त्यात सिमेंट आणि वाळूचं मिश्रण बनवून कॉन्क्रीट भरण्यात आलं. मृतदेहाची विल्हेवाट लागेपर्यंत कोणाला संशय येऊ नये म्हणून मुस्काननं घरच्यांना आपण सौरभसोबत फिरायला जात असल्याचं सांगितलं आणि आपल्या लहान मुलीला माहेरी आईकडे सोडून ती साहिलसोबत शिमला, मनाली आणि कसोली इथे फिरायला निघून गेली. 18 मार्चला सौरभचा मोठा भाऊ राहुल राजपूत यानं सौरभ बेपत्ता असल्याची पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली.
पोलिसांनी तपास सुरू केला आणि तेव्हा या गंभीर गुन्ह्याबद्दल धक्कादायक माहिती समोर आली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेह पुरलेला कॉन्क्रीटचा ड्रम ताब्यात घेतला आणि पोलीस ठाण्यात आणला. नंतर कटरनं ड्रम कापून मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यात सौरभच्या मृतदेहाचे तुकडे आढळून आले. यानंतर चौकशी दरम्यान मुस्कान व साहिलनं आपल्या गुन्ह्याची कबुली दिल्यानं संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. लग्नानंतर सौरभच्या कुटुंबियांनी त्याला दूर केलं होतं आणि त्याच्याशी त्यांचा फारसा संपर्कही नव्हता. त्यामुळेच हे प्रकरण बरेच दिवस कोणालाही कळू शकलं नाही, असं पोलिसांनी सांगितलं. सौरभचा भाऊ राहुल यांनी सांगितलं की माझ्या भावाला निर्दयी लोकांनी ठार मारलं. मुस्काननेच माझ्या भावाला कुटुंबापासून तोडलं होतं. यामागे मोठं कटकारस्थान असू शकतं. या कटात मुस्कानच्या घरच्यांचाही सहभाग असल्याचा संशय मला आहे. दोषींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशा भावना त्याने व्यक्त केल्यात. दुसरीकडे मुस्कानच्या कुटुंबियांनीही तिच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. माध्यमांशी बोलताना मुस्कानचे वडील म्हणाले की माझ्या मुलीनं आपल्या मित्रासोबत मिळून स्वतःच्या पतीची हत्या केली. ती या समाजात राहण्यासाठी योग्य नाही आणि इतरांसाठीही ती धोकादायक आहे. तिला फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी. तर मुस्कानची आईनं म्हटलंय की सौरभ हा खूप चांगला मुलगा होता. आमच्या मुलीनं त्याच्यासोबत खूप वाईट केलं. तिला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी, अशी मागणीही त्यांनी केली आहे. दरम्यान बुधवारी पोलीस साहिल शुक्ला आणि मुस्कान रस्तोगी या दोघांना सुनावणीसाठी कोर्टात घेऊन जात असताना काही वकिलांनी त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी त्यांना या जमावापासून वाचवत सुरक्षित बाहेर काढलं. पुढे या प्रकरणात आणखी कोणते खुलासे होणार, आरोपींना कठोर शिक्षा मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.